नमस्कार मित्रांनो, आर बी आयकडून शेतकऱ्यांना गुड न्यूज. नवीन धोरणामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी तारणमुक्त कर्जाची मर्यादा वाढवली असून शेतकरी तारणमुक्त कर्जा कर्ज मर्यादा दोन लाख रुपये करण्यात आली आहे. याआधी शेतकरी तारणमुक्त कर्ज मर्यादा एक पॉईंट सहा लाख इतकी होती, ती आता वाढवून दोन लाख रुपये करण्यात आली आहे. यामुळे विशेषतः लहान शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे. या घोषणेचा स्पष्ट अर्थ असा आहे की आता शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी कोणतेही तारण द्यावे लागणार नाही. पूर्वी ही मर्यादा एक पॉईंट सहा लाख रुपये होती, म्हणजेच कोणतेही तारण न देता शेतकऱ्यांना केवळ एक पॉईंट सहा लाख रुपयांपर्यंतच कर्ज मिळू शकत होते. याची मर्यादा आता दोन लाख रुपये झाली आहे. याबरोबरच R B I governor Shaktikanta Das यांनी दिलेल्या माहितीनुसार सलग अकराव्यांदा व्याजदरात कोणताही बदल केलेला नाही. आर बी आयने रेपो दर, सी आर आर दर कायम ठेवले. धोरणाबाबत एम पी सीची तटस्थ भूमिका कायम ठेवली आहे. आर बी आयने रेपो दर सहा पॉईंट पन्नास टक्के, स्थायी ठेव सुधारित सुविधा दर सहा पॉईंट पंचवीस टक्के आणि सीमांत स्थायी सुविधा दर सहा पॉईंट पंच्याहत्तरवर कायम ठेवला आहे. रेपो दर म्हणजे कोणत्याही देशाची मध्यवर्ती बँक ज्या दराने व्यापारी बँकांना कर्ज देते. जेव्हा बँकांकडे निधीची कमतरता असते तेव्हा ते मध्यवर्ती बँकेकडून पैसे घेऊ शकतात. या पैशावर रेपो दर लावला जातो. रेपो दराच्या मदतीने एम पी सी महागाई नियंत्रित करते. जेव्हा त्याला महागाई नियंत्रित करायची असते त्याच वेळी जेव्हा बाजारात अधिक पैसे इंजेक्ट करण्याची आणि आर्थिक वाढ समर्थन देण्याची आवश्यकता असते तेव्हा रेपो दर कमी केले जातात. धन्यवाद.